कोणी इथे स्थानिक राजकारण आणू नये, शरद पवारांचा संजय राऊतांना टोला. खासदारांच्या शिष्टमंडळावरून मविआत मतभेद. केंद्र सरकारच्या खासदारांचे शिष्टमंडळ परदेशात पाठवण्यात येणार आहे. या महिन्याच्या अखेरीस खासदारांचं शिष्टमंडळ जगातील प्रमुख देशांना आणि विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांना भेटणार आहे. खासदारांचं शिष्टमंडळ ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानविरुद्ध का आणि कशी कारवाई केली हे स्पष्ट करणार आहे. या शिष्टमंडळावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला होता. यावरून कोणीही स्थानिक राजकारण करू नये असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी संजय राऊत यांना लगावला आहे. संजय राऊत म्हणाले होते की शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभेत 9 खासदार आहेत. शरद पवार गट व eknathshinde गटाच्या तुलनेत आमचा एक सदस्य जास्त आहे. लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? खरं म्हणजे एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी आम्हाला मिळायला पाहिजे होती. यावरून स्पष्ट होते की सरकार इथेही राजकारण करत आहे. सरकारी खर्चाने हे वऱ्हाड पाठवायची तशी गरज नव्हती. हे वऱ्हाड निघाले आहे युरोपला, आफ्रिकेला, पण ते जाऊन काय करणार आहेत? परदेशात आपले हाय कमिशन आहे, ते काम करत आहेत, मग काय गरज आहे? जगात हे प्रश्न घेऊन जात आहेत, याचा अर्थ पंतप्रधान कमजोर आहेत. पंतप्रधान 200 देश फिरले तरी एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून त्यांच्यावरही नौटंकी करण्याची वेळ आली आहे. इंडिया ब्लॉकचे जे सदस्य चालले आहेत त्यांनी या वऱ्हाडावर बहिष्कार टाकला पाहिजे, अशी टीका त्यांनी केली.
की हे काय असं पक्षावरचे निर्णय नसतात. ज्या वेळेला नरसिंहराव प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला युनोमध्ये भारताचं शिष्टमंडळ अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो. आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका घ्यायची नसते. हे जसं नरसिंहरावांच्या काळामध्ये झालं किंवा नंतरच्या काळात झालं तसंच आज या ठिकाणी होतं. आज झालं काय, आज त्यांनी काही काही 8 का 9 शिष्टमंडळं केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथं जाऊन जे परवा पहलगामला झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहेत. त्याच्यामध्ये यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही. ते त्यांचं मत संजय राऊत मांडू शकतात, त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण काढू नये अशी आमची भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi.